अमरावती शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील वलगाव पोलीस स्टेशन येथे एपीआय पदावर कार्यरत असलेले अब्दुल कलाम अब्दुल गुलाम नबी वय छप्पन वर्ष, राहणार जमील कॉलनी अमरावती यांचा संशयास्पद मृत्यू झाला. दुपारी मृतक अब्दुल कलाम हे त्यांच्या दुचाकीने वलगाव पोलीस स्टेशन येथे जात होते. चांगापूर जवळ रस्त्यावर त्यांच्या वाहनाला चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिली अशी चर्चा सुरुवातीला शहरात पसरली होती. घटनास्थळी चारचाकी वाहन तसेच मृतक पोलीस कर्मचारी अब्दुल कलाम यांची दुचाकी चकनाचूर अवस्थेत आढळून आली, तर अब्दुल कलाम रस्त्याच्या बाजूने गंभीर अवस्थेत पडून होते. घटनेची माहिती मिळताच अनेक पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचाऱ्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेतली. सोबतच शहरातील शेकडो नागरिकांनी सुद्धा जिल्हा सामान्य रुग्णालय गाठले. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, एसीपी अरुण पाटील यांनी देखील जिल्हा सामान्य रुग्णालय गाठून पाहणी केली. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी हत्येचा प्राथमिक अंदाज वर्तविला आहे. मृतक पोलीस कर्मचारी अब्दुल कलाम यांच्या पाठीवर, पोटावर तब्बल बारा घाव असल्याची माहिती डॉक्टरांनी स्पष्ट केली. पोलीस आयुक्त चावरिया यांनी सुद्धा तात्काळ घटनास्थळ गाठून पाहणी केली. सोबतच या घटनेच्या तपासात वेगवेगळे पोलीस पथक रवाना करण्यात आले. चारचाकी वाहनात कोण होते त्याच्या शोधात पोलीस पथक लागले आहेत. शहरात एका एपीआय दर्जाच्या पोलीस कर्मचाऱ्याची हत्येची घटना घडणे हे आता पोलिसांना मोठे आव्हान झाले आहे. आजच मृतक पोलीस कर्मचारी अब्दुल कलाम यांची दुसरी मुलगी सुद्धा वैद्यकीय परीक्षा उत्तीर्ण होऊन डॉक्टर झाली. याबाबत पोलिसांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पोलिसांनी व पत्रकारांनी अब्दुल कलाम यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला होता. त्याच आनंदात असताना दुसरीकडे शनिवारी दुपारी अचानक अब्दुल कलाम यांच्या हत्येची घटना घडल्याने सर्वत्र एकच हळहळ व्यक्त केला जात आहे. या घटनेने शहरात सर्वसामान्य नागरिक सुरक्षित नाहीत असा सूर सुद्धा दिसून येत आहे.